हॅलो मुलांनो, सुट्ट्या लागल्यात ना तुम्हाला उन्हाळ्याच्या? कंटाळा येत असेल तर एक कथा ऐकूयात. आपल्या आजच्या कथेचे नाव आहे प्रोब एक्सप्लोरर आणि ही कथा लिहिलेली आहे सूर्यनारायण मोरे यांनी. सगळे ग्रह टक लावून पाहत होते. पृथ्वीवरून प्रोब एक्सप्लोरर यान अतिशय वेगाने त्यांच्या दिशेने येत होतं. कथेचं काय नाव आहे? प्रोब एक्सप्लोरर हे एका यानचं नाव आहे. आता तुम्हाला समजलं असेल. बुध ग्रहापासून नेपच्यूनपर्यंत सगळे ग्रह खुश झाले. खरं तर पृथ्वीने सगळ्या ग्रहांना आधीच सांगितलं होतं की प्रोबमध्ये एक प्रभावी कॅमेरा लावण्यात आलेला आहे. मग आपला फोटो खेचायला कोणाला आवडणार नाही? प्रोब, आधी माझा फोटो खेच. इतकं मोठं आणि सुंदर वर्तुळ फक्त माझ्याजवळच आहे, शनी आपलं वर्तुळ सजवत म्हणाला. मी सौरमंडलातील सर्वात चमकदार ग्रह आहे. आधी माझा फोटो खेच, शुक्रही आनंदाने म्हणाला. हे बघ प्रोब, संबंध सौरमंडळात सगळ्यात मोठा ग्रह मी आहे, म्हणून माझा फोटो सगळ्यात आधी खेचायला पाहिजे, गुरुही आपला सूर लावू लागला. मग बाकीचे ग्रह तरी मागे कसे राहणार? हा आहे प्रोब. मग बाकीचे ग्रह तरी मागे कसे राहणार? तेही प्रोब समोर आपल्या गुणांचं वर्णन करून फोटो खेचण्याचा आग्रह करू लागले. अरे, तुम्ही आधी तुमचा गोंधळ बरा करा, मला माझं काम करता येत नाही. ग्रहांचा गोंधळ पाहून प्रोब हैराण झाला होता. अरे, तुला आम्ही कुठे रोखतोय? आम्हाला तर फक्त फोटो खेचायचा आहे आणि तोही कॅमेरा यासाठीच आणला आहेस ना? बराच वेळापासून गुपचूप तमाशा पाहणारा बुध म्हणाला. हे बघा, कॅमेरा तर मी फोटो खेचायलाच आणला आहे, पण मला सौरमंडळाच्या बाहेरील ताऱ्यांचे आणि आकाशगंगेचे फोटो घ्यायचे आहेत. मला याच कामासाठी पाठवण्यात आलं आहे. प्रोबने अगदी प्रेमाने सर्वांना समजावलं आणि दूरवर असलेल्या ताऱ्यांचे फोटो खेचू लागला. प्रोब बरोबर बोलतोय. गेल्या 100 वर्षापासून तुमचे असंख्य फोटो खेचण्यात आले आहेत.
आज एक लहान मुलगाही इंटरनेटवर तुमची इमेज सर्च करतो. प्रोबला आपलं काम करू द्या, पृथ्वीने सगळ्या ग्रहांना समजावलं. सगळे ग्रह पृथ्वीचं ऐकून आपापल्या कक्षेत सूर्याभोवती प्रदक्षिणा घालू लागले. प्रोब अतिशय गंभीरपणे आपलं काम करत होता. यावेळेस त्याने एका आकाशगंगेचा फोटो काढला होता आणि आत्ताच त्याला एक चमकदार तारा दिसला होता. प्रोबने फोकस सेट करून त्या ताऱ्याचा फोटो क्लिक केलाच होता की एक मोठा गोळा त्याच्यासमोर आला आणि त्याचा फोटो खेचला गेला. चमकणारा तारा त्या गोळ्याच्या पाठी लपला होता. प्रोबने पुन्हा फोकस सेट केला आणि त्या गोळ्याचा एक स्वच्छ फोटो खेचला. समोरून गुरु त्याच्या कक्षेत चालला होता. मित्रा गुरु, हा माझ्या फोटोमध्ये आलेला काय तुझा उपग्रह आहे? प्रोबने गुरुला त्या अज्ञात गोळ्याचा फोटो दाखवला. नाही, हा माझा उपग्रह नाहीये. शनीला विचारून बघ, कदाचित तो त्याचा उपग्रह असावा. असं बोलून गुरु पुढे निघून गेला. शनीनेही त्या अज्ञात गोळ्याला आपला उपग्रह नसल्याचं सांगितलं. प्रोबने इतर ग्रहांनाही त्या गोळ्याचा फोटो दाखवला, पण कोणीच त्याला ओळखलं नाही. मित्रा, हा तर कोणी नवीनच दिसत आहे. प्रोब हैराण झाला होता. HTX, त्या गोळ्यावर रेडिओ किरण सोडा आणि त्याचा संपूर्ण डाटा गोळा करून पृथ्वीवरील अंतराळ केंद्रात पाठवून द्या. जर आपण एखाद्या नवीन गोष्टीचा शोध लावला तर आपलं नाव कायमसाठी अमर होईल, प्रोब म्हणाला. प्रोब आनंदाने आपल्या HTX 8311 कम्प्युटरला आदेश देत म्हणाला. HTXने तुफान वेगाने सगळा डाटा गोळा केला, पण दुसऱ्याच क्षणी त्याच्या चेहऱ्यावर चिंता दिसू लागली. काय झालं HTX, तू चिंतेत दिसत आहेस? प्रोबने विचारलं. प्रोब, फोटोमध्ये दिसणारा हा अज्ञात गोळा खरं तर 45 किलोमीटर लांब आणि 25 किलोमीटर रुंद एक मोठा दगड आहे, जो अतिशय वेगाने याच दिशेला येत आहे, HTX म्हणाला. पण यात काळजी कसली? तिकडे बघ, एक लाल रंगाचा तारा दिसतोय. मी त्याचा फोटो खेचतो. तू तो अंतराळ केंद्रात पाठवण्याची तयारी कर, प्रोब फोकस सेट करत म्हणाला. प्रोब, त्या लाल ताऱ्याला विसर. त्या दगडाचा डाटा कॅल्क्युलेट करून मी तुझ्या कक्षेत माहिती काढली.
आणि तुझं कॅल्क्युलेशन काय सांगतंय? HTXचं बोलणं मध्येच तोडत प्रोबने विचारलं. माझ्या गणितानुसार आत्तापासून ठीक 34 तासानंतर हा मोठा दगड पृथ्वीला धडकणार आहे. पण हा केवळ एक अंदाज आहे, कारण जसजसा हा दगड पृथ्वीच्या जवळ जाईल तसतसा त्याचा वेग आणखीन वाढत जाईल आणि पृथ्वीला धडकायला त्याला आणखीन कमी वेळ लागेल, ज्याचा बरोबर अंदाज काढणंही माझ्यासाठी फार कठीण आहे, HTXने विस्तृतपणे सांगितलं. आता मात्र प्रोब हैराण झाला. वेळ फार कमी आहे. हे बघ HTX, या दगडाबाबत कोणतीही सूचना अंतराळ केंद्रात पाठवू नको, नाहीतर जगभरात खळबळ माजेल. आधी चांगल्या प्रकारे माहिती काढ की हा दगड खरोखरच पृथ्वीला धडकणार आहे की नाही. प्रोब, मी एक सुपर कम्प्युटर आहे आणि आतापर्यंत 100दा तरी कॅल्क्युलेट केलं आहे. हा दगड पृथ्वीकडे चालला आहे. हवं तर या दगडाचा ग्राफ पहा. अरे हो, हा तर खरोखरच पृथ्वीला धडकणार आहे, दगडाच्या कक्षेचा ग्राफ पाहत प्रोब म्हणाला. काहीच मार्ग दिसत नव्हता म्हणून प्रोबने सगळ्या ग्रहांना बोलावलं आणि सगळी बाब सांगितली. बुधापासून नेपच्यूनपर्यंत सगळे स्तब्ध झाले. पृथ्वीची तर घाबरूनच फार वाईट अवस्था झाली. आपणा सर्व ग्रहांमध्ये केवळ पृथ्वीवरच तर जीवन आहे. जर हीच नष्ट झाली तर आपलं संपूर्ण सौरमंडलच निर्जीव होईल, शनी दुःख व्यक्त करत म्हणाला. तू नावाप्रमाणेच नाही, तू कामाने शनी आहेस. संकट दूर आहे, पण आत्तापासून तू शोक सुरू केलास. तो दगड सध्या युरेनसच्या कक्षेजवळ आहे. त्याला आता ज्युपिटरची कक्षा पार करायची आहे आणि मग तो लघुग्रहांच्या एस्टेरॉयड बेल्टच्या मार्गे पुढे जाणार आहे. जेव्हा तो दगड लघुग्रहांना धडकेल तेव्हा आपणहूनच तुटून नष्ट होईल, बुध शनीला ओरडून म्हणाला. नाही बुध ग्रहा, त्या दगडापुढे एस्टेरॉयड बेल्टचे लघुग्रह इतके लहान आहेत की त्या दगडावर काही विशेष प्रभाव पडणार नाही. पण तुमचा सल्ला चांगला आहे. जर गुरु आणि मंगळ त्या दगडाला आडवे आले तर तो त्यांना धुडकावून नष्ट होईल. पण त्यानंतर मात्र यांची काय अवस्था होईल हे सांगणं जरा कठीणच आहे.
HTX म्हणाला. आमचं काय होईल ते होईल, याने आम्हाला काही फरक पडत नाही. पृथ्वी आमची प्रिय बहीण आहे. आम्ही जर तिला निर्जीव होण्यापासून वाचवू शकलो तर आम्हाला आनंदच होईल, गुरु म्हणाला. तेव्हा मंगळने मान हलवून त्याला साथ दिली. HTX, त्या दगडाच्या कक्षेचा ग्राफ पुन्हा एकदा चेक कर, प्रोबने आदेश दिला. गुरु आणि मंगळ दोघेही त्या दगडाला आडवे येत नाहीयेत, पण आपण त्याच्या मार्गात येऊ शकतो, HTXने ग्राफ दाखवत सांगितलं. काय? प्रोब बरोबर इतर सगळे ग्रह हैराण झाले. तो दगड खूप मोठा आहे. जोपर्यंत आपण वेगाने त्याला धडकणार नाही तोपर्यंत आपण त्याचं काहीच नुकसान करू शकत नाही. इंधनाच्या टाकीत अजूनही थोडं इंधन उरलेलं आहे. सोलर पॅनलमधून आपण जी ऊर्जा घेत आहोत त्याचा वापर आपल्याला इंधन जाळण्यासाठी करावा लागेल. यापासून मिळालेल्या ऊर्जेच्या मदतीने आपण दगडाला तिरपी धडक देऊ शकतो. आपण जर त्या दगडाला 1 डिग्रीच्या कोनातून त्या कक्षेतून हटवण्यात यशस्वी ठरलो तर पृथ्वीपासून तो जवळजवळ 1 लाख किलोमीटर दूरवरच निघून जाईल, HTXने समजावलं. सगळ्यांना आशेचे किरण दिसू लागले. HTXने सेंट्रल कमांड युनिट आपल्या हातात घेऊन सोलर ऊर्जा इंधनाच्या टाकीत भरण्याची तयारी सुरू केली. HTX, जरा थांब, आधी माझी राहिलेली कामं पूर्ण करू दे, त्यानंतर टाकीमध्ये इंधन भर, प्रोब हळुवारपणे म्हणाला. प्रोबने आधी त्या चमकणाऱ्या ताऱ्याचा फोटो खिचून अंतराळ केंद्रात पाठवला, ज्याचा फोटो घेतलेली दगडाचाही फोटो खेचला गेला होता. यानंतर तो दुसऱ्या ग्रहाकडे वळाला. मित्रांनो, मला माफ करा, मी आधी तुमचा फोटो काढायला नकार दिला होता. शनी, जरा आपलं वर्तुळ चांगल्या प्रकारे सजव आणि एक सुंदरशी स्माईल दे. मला एक छानसा फोटो अंतराळ केंद्रात पाठवायचा आहे, प्रोब आपला फोकस सेट करत म्हणाला. यानंतर सगळ्या ग्रहांनी एक एक करून आपला फोटो काढला. पण आता तो आधीसारखा गोंधळ घालत नव्हते. प्रोबने सगळे फोटो अंतराळ केंद्रात पाठवले आणि मग HTXने सगळी सोलर ऊर्जा इंधन टाकीमध्ये भरायला सुरुवात केली. एस्टेरॉयड बेल्टही दगडाला अडवू शकला नाही. आता मात्र दगड मंगळाची कक्षा ओलांडून मोठ्या वेगाने पृथ्वीकडे येत होता. वेळेवरच HTXने सोलर ऊर्जेने इंधन जाळलं आणि दगडाला धडकायला प्रोबला पुढे केलं. त्याबरोबर 10 मिनिटांनी प्रोब एक्सप्लोररचा अतिशय वेगाने त्या दगडाला धडकून चुरा झाला.
दगड आता आपल्या कक्षेतून 5 अंशाने बाजूला हटून पृथ्वीपासून दूर जात होता. अशा प्रकारे प्रोब एक्सप्लोररच्या धाडस आणि बलिदानामुळे पृथ्वीवरील जीवन नष्ट होण्यापासून बचावले. तर मुलांनो, कशी वाटली आजची कथा? खूप छान आहे ना? हसत हसत कशी प्रोबने मदत केली ती. तर चला, पुन्हा भेटूयात अशा छानशा कथेसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची सुट्टी एन्जॉय करा, सोबत अभ्यास देखील रिवाईज करा.